संघर्ष आणि कटुता कमी करून सलोखा व कल्याणकारी विकास वाढावा या भावनेतून आम्ही युती केली आहे. अजूनही या विकास यात्रेत सामील व्हा असे जाहीर आवाहन त्यांनी यापूर्वीच केले आहे, असं आवाहन करत मंत्री हसन मुश्रीफ यांनी येणारच नसाल तर संघर्ष अटळ आहे असा गर्भित इशाराही त्यांनी दिला आहे. मुरगुडमध्ये गावभागात राष्ट्रवादी काँग्रेस आणि राजर्षी शाहू आघाडी यांची प्रचारसभा संपन्न झाली. या सभेत ते बोलत होते. मंत्री मुश्रीफ पुढे म्हणाले, समरजित सिंह घाटगे, संजय बाबा घाटगे यांच्याबरोबर आमची आघाडी झाली आहे. राजे आणि बाबा आलेत, त्यांनीही यावे असे आवाहनही पूर्वीच केले आहे. त्यांनी विरोध केला तर संघर्ष हा होणारच. आमच्या एकत्र येण्यामुळे कागलचे भवितव्य फार मोठे उज्ज्वल होणार आहे. कागलला वजा करून कोणालाही राजकारण करता येणार नाही, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी मुरगुड येथील सभेत केले. आमच्या एकत्र येण्यामुळे कागलचे भवितव्य फार मोठे उज्ज्वल होणार आहे. कागलला वजा करून कोणालाही राजकारण करता येणार नाही. शाहू सहकार समूहाचे अध्यक्ष समरजित सिंह राजे घाटगे म्हणाले, केवळ निवेदन देण्यासाठी सहली काढल्या की कामे होत नाहीत, त्याचा पाठपुरावा करावा लागतो. आमच्याकडे विकासाचा अजेंडा आहे. आमच्याकडे काम करून घेण्याची धमक आहे. प्रशासकीय पातळीवर पाठबळ देण्याची जबाबदारी आमची. तळमळ असणाऱ्या उमेदवारांना निवडून देण्याची जबाबदारी तुमची. आमची युती कोणाच्या विरोधात कोणाला एकटे पाडण्याची नाही, असंही त्यांनी नमूद केले. गोकुळचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील यांचे भाषण झाले. माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार म्हणाले, आज तुम्ही योग्य उमेदवाराला मत देण्यास चुकला तर पुढील पाच वर्ष सत्ता चुकीच्या लोकांच्या हाती जाईल. शहराचा विकास दहा वर्ष मागे येईल. पुढील पिढ्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. माझे आजोबा बाळूदादांनी जगदंबा तरुण मंडळ तालीम मंडळ काढून शिवरायांचे विचार या मातीत रुजवले. मी शिवरायांचा सरदार आणि आमचे उमेदवार मावळे. शिवरायांच्या विचाराने सर्वांना बरोबर घेऊन जाणाऱ्या नेत्यांना सत्तेत संधी द्या. आप्पाजी मेटकर यांचे मनोगत झाले. स्वागत रणजित सूर्यवंशी यांनी केले. प्रास्ताविक संतोष वणकर यांनी केले. बाळा घोरपडे, गोकुळचे अध्यक्ष नावेद मुश्रीफ, सुनील मगदुम, अनंत फर्नांडिस, दत्तामामा खराडे, प्राध्यापक चंद्रकांत जाधव, मनोज फराकटे, सुखदेव येरुडकर, विश्वजित पाटील, राजाराम गोधडे, अमर चौगुले, दगडू शेनवी, राजू आमते, नामदेव भांदिगरे उपस्थित होते.